नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षाची कथा पाहूया. पितृपक्ष पंधरवडा सुरू होता, म्हणून आज गोपी आणि चंदू हे दोघे भाऊ आपल्या आई वडिलांसाठी पितृपक्षाचं भोजन देण्यासाठी आज सारं काम सोडून घरीच थांबले होते. त्यांच्या बायका घरामध्ये पंचपक्वान बनवत होत्या. सगळीकडे नुसता पदार्थांचा घमघमाट सुटला होता. त्यांच्या आई वडिलांना जाऊन वर्ष झालं होतं. आज आई वडिलांना जेवू घालायचं म्हणून दोघे भाऊ धावपळ करत होते. त्यांचे आई वडील जयवंत बुवा आणि शालूबाई यांनी खूप कष्टातून हा संसार उभा केला होता. घरी दोन सुना आल्या, घर भरलं, गोकुळ झालं, पण हे सुख त्यांच्या कमीच नशिबी आलं, कारण दोन्ही सुनांचा नेहमीच वाद होत असे. वादविवाद पाहून दोघींनाही शालूबाईनं वेगळ्या चुली मांडून दिल्या. थोरली सून जरा जास्त आगाऊ होती. तिने ठणकावून सांगितलं की मी सासू सासऱ्यांचं काहीही करणार नाही, त्यांना धाकट्याने बघावं. जयवंत बुवा आणि शालूबाई धाकट्याकडे जाऊन राहू लागले. धाकटी सून सासू सासऱ्यांसाठी करायची, पण तेही नाकी नऊ आल्याप्रमाणेच. शालूबाईला हे सारं समजत होतं, पण तिचे हातपाय थकले असल्याने तिच्याकडे काही पर्याय राहिला नव्हता. ती गुपचूपपणे सारं काही पाहत असे, पण बोलत मात्र काहीच नसे. जयवंत बुवाला चहाची खूप आवड होती, पण चहाचा कप द्यायलाही सुनांना नको नको व्हायचे. सासू सासऱ्यांनी एवढ्या कष्टाने उभा केलेल्या त्या घरामध्ये त्यांनाच त्यांच्या सुना काहीही देण्यासाठी टाळमटाळ करत असे. एकदा तर थोरलीच्या घरी तिच्या माहेराकडनं पाहुणे आले होते. तिने सर्व हसतमुखाने केलं, पण बाहेर बसलेल्या म्हाताऱ्या सासऱ्याच्या डोळ्यासमोर शिल्लक राहिलेला चहाचा कप ओतून देताना तिचं मन जराही धिजलं नाही. जयवंत बुवा आणि शालूबाई एकमेकांकडे बघून दिवस काढत होते. जे घर कष्टाने उभं केलं होतं त्याच घरात पाहुणे म्हणून वावरू लागले. उगाच घरात लक्ष नको आणि वाद नको म्हणून म्हातारपणी दिवस घालवण्यासाठी शेतामध्ये लक्ष घालायला त्यांनी सुरुवात केली. शालूबाईचा आज संकष्टीचा उपवास होता. त्यांनी स्वयंपाकघरात जाऊन पाहिले तर उपवासाच्या फराळाचं काहीच सुनेने केलेलं नव्हतं. शेवटी शालूबाईंनी उपवासाचा फराळ तळायला घेतला, पण त्यांच्या थरथरत्या हाताने तेल सर्वत्र सांडलं. हे बघताच सुनबाईचा पारा चढला. तिने म्हातारीची खरडपट्टी काढली. एवढं बोलूनही ती थांबली नाही, तर दोघांना नवऱ्यासमोर गोठ्यात जाऊन राहण्यास सांगितले. शालूबाईच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. हे दिवस बघण्यासाठी मुलांना जन्म दिला का आपण, असा स्वतःच्याच मनाला प्रश्न ती करत होती. आता दोघांची रवानगी गोठ्यात झाली होती. दोघेही अपराधीपणे जगत होते. मुलांच्या तोंडावर मात्र आई वडिलांवर होणारा अन्याय दिसत नव्हता. अशा मुलांना जन्माला घातल्याचा पश्चाताप दोघांच्याही नजरेतून दिसत होता. सकाळचे नऊ वाजले होते. जयवंत बुवाला अजून जाग आली नव्हती. शालूबाई उठवण्यासाठी गेल्या. त्या म्हणाल्या, अहो उठा, सकाळचे नऊ वाजून गेलेत. एवढ्या उशिरा झोपून राहिला तर शेतात जायचं नाही का आज?
शालूबाई शेजारी बसून जयवंत बुवाला आरोळी देऊन जागा करत होत्या, पण जयवंत बुवा मात्र उठण्याचे नाव घेत नव्हते. शालूबाईंनी त्यांच्या अंगाला हात लावला तर शरीर थंड पडलं होतं. ताट झालेलं शरीर हलतही नव्हतं. श्वास पाहिला तो थांबला होता. शालूबाईंनी घाबरून पोरांना बोलवलं. मुलांनी वैद्याला बोलवलं. वैद्य आले. त्यांनी तपासून पाहिलं आणि काही न बोलता बाहेर निघून गेले. अरे काय म्हणाले वैद्य, मला सांगा. तेव्हा चंदूने सांगितलं, आई बाबा नाही राहिले, ते हे जग सोडून गेलेत. हे ऐकताच शालूबाईला धक्का सहन न झाल्याने त्यांचीही प्राणज्योत मालवली. त्याही आपल्या नवऱ्याबरोबर शेवटच्या प्रवासाला निघून गेल्या. त्यांना एकटं न सोडण्याकरता दोघांच्या जाण्यानं घरामध्ये मोठी दरी निर्माण झाली. दोघींच्या डोळ्यात अश्रू होते, पण नक्की दुःखाचे की सुखाचे हे कोणालाही समजत नव्हतं. तेव्हा मोठा भाऊ म्हणाला, तुम्ही दोघी जणी आई वडिलांशी खूप वाईट वागलात, पण त्यात त्याचीही चूक तितकीच तर होती. आता सारं पाहून त्यालाही हुंदका आल्याशिवाय राहिला नाही. आता पण रडून काहीच उपयोग नव्हता. वेळ माफीची आणि पश्चातापाची दोन्ही निघून गेली होती. गावातील सारे लोक त्यांना नावं ठेवत होती. वर्ष सरत आलं, पितृ पंधरवाडा सुरू झाला. दोन्ही सुना एकत्रित जेवण बनवत होत्या. अगदी त्यांना सासू सासऱ्यांच्या आवडीचे सगळे पदार्थ आठवत होते, तेही त्या करत होत्या. केळीची पानं आली. दोघांच्याही फोटोला हार लावले. पूजा झाली. दोघे सुनांनी सासू सासऱ्यांना हात जोडले. केळाच्या पानावर पदार्थांची पंगत सजवली. दोघीही अगदी मन लावून देवाकडे गेलेल्या सासू सासऱ्यांसाठी प्रार्थना करत होत्या. केळाच्या पानावर पुरणपोळी, आमटी, वरण भात, भजी, पापड, भाज्यांचे विविध प्रकार, खीर वरणावरून रिंगाळणार तुपाचा घमघमाट सुटला होता. ताटामध्ये अक्षरशः जागा राहिली नव्हती. एवढे पदार्थ दोघींनी केले होते. सासऱ्यांना लागणारा चहाचा कप आवर्जून ठेवण्यात आला होता. दोघांच्या फोटोंच्या समोर नानाविधी पदार्थांनी भरलेले ताट ठेवले होते. त्यानंतर कावळ्याला बोलावून घास देण्यात आला, पण तो कावळा काही त्याला शिवला नाही. त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांचे सारे प्रयत्न व्यर्थ गेले. तेव्हा इतर गावकरी म्हणू लागले की हे सगळं जिवंतपणे केलं असतं तर त्यांच्या आत्म्याला नक्कीच समाधान मिळालं असतं. आज त्यांनी त्यांच्यासाठी केलंय, पण ते बघायला आणि खायलाही ते दोघे नाही. ह्यांच्यासारखे दुर्दैवी माणसं हेच. जिवंतपणे त्यांना हे सुख दिलं असतं तर ते सुखासमाधानाने आणि चांगले आशीर्वाद देऊन गेले असते. जिवंतपणे कधीही त्यांनी कदर केली नाही आणि मेल्यावरती एवढं करून काय उपयोग. आज मेल्यावरती ते कावळ्याला बोलावून त्याला जेवणाला खायला सांगत होते. मेल्यावर आत्म्याला तृप्त करण्यापेक्षा जिवंतपणे चार घास देऊन आशीर्वाद घेतलेला कधीही चांगला. त्यामुळे जिवंतपणे वृद्ध लोकांची किंमत केली पाहिजे. मेल्यावर तर सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. म्हातारपण अडगळ समजू नका, तर आधारवड म्हणून बघा, कारण तुम्ही कसं वागता यावरून देव तुम्हाला परतफेड करतो.
पितृपक्षाच्या दिवशी गोडधोड पंचपक्वान करून घालण्यापेक्षा जिवंत असताना आयुष्यभर त्यांना सुखासमाधानाची भाजी भाकरी खाऊ घातली तरी देखील खूप सारं पुण्य मिळतं. पितृपक्षात खाऊ घातल्याने पितर आपल्यावरती कृपादृष्टी करतातच, पण ती आयुष्यभर राहावी म्हणून त्यांना जपणं ही देखील एक खूप मोठी गोष्ट आहे. अशी ही पितृपक्षाची महत्त्वपूर्ण कथा आवडल्यास अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.